शिवराय मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण एक शेतकऱ्यांसाठी जी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि गुड न्यूज आहे की जे शेतकऱ्यांना जे आहे आर्थिक
आर्थिक वर्ष 2024मध्ये जे शेतकऱ्यांसाठी जी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी अशी आहे की शेतकऱ्यांना खरीप पीक कर्जासाठी आता जे खरीप पीक कर्ज शेतकऱ्यांना जे शेतीसाठी, शेती मशागतीसाठी जे पीक कर्ज मिळते, त्या पीक कर्जासाठी आता शेतकऱ्यांना जे आहे ते स्टॅम्प पेपर म्हणजे जे बॉन्ड्स आहेत ते घ्यायची आवश्यकता पडणार नाही आहे. आता फक्त 1 रुपयामध्ये शेतकऱ्यांना जे आहे ते पीक कर्ज मिळणार आहे आणि जे पीक कर्ज 1 रुपयामध्ये मिळणार आहे त्याची जी अमाऊंट आहे, त्याची जी रक्कम आहे ती 1,60,000 रुपयापर्यंत जी रक्कम असते. म्हणजे याला 1,60,000 रुपयापर्यंत जे रक्कम मिळते त्याला कुठलेही मॉर्गेज देण्याची आवश्यकता नसते. म्हणजे त्याला आपण कुठलेही कोणतेही गहाणखत लिहून देत नाही. त्यासाठी आता फक्त 1 रुपयामध्ये आपण जे आहे तो पीक विमा शेतकऱ्यांसाठी जी पीक कर्ज आहे त्यासाठी आपण अप्लाय करू शकतो. यासाठी फक्त 1 रुपयाचे जे स्टॅम्प ड्युटी पेपर आहे, म्हणजे जे आपल्याला 1 रुपयाचे जे तिकीट असते त्यावरती फक्त आता आपण कर्ज घेऊ शकतो. अगोदर आपल्याला शेती कर्ज घेण्यासाठी 500 रुपयाचे, 500-500 रुपयाचे असे 4 बॉन्ड लागत होते. ही अट आता रद्द केलेली आहे. आता फक्त आपल्याला जे आहे ते फक्त नोंदणी फक्त 1 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती म्हणजे तिकिटावरती आपण कर्ज घेऊ शकतो. सहनोंदणी व मुद्रांक निरीक्षक जे आहेत आपल्या महाराष्ट्र राज्याचे नंदकुमार काटकर यांनी माननीय मुख्यमंत्री <coughs> एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली जी बैठक घेतली होती त्या बैठकीमध्ये हा निर्णय पारित करण्यात आला आणि यासाठीचे जे राजपत्र आहे ते राजपत्रसुद्धा पारित करण्यात आले, जे राजपत्र महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरती, अधिकृत संकेतस्थळावरती उपलब्ध आहे. तसेच यासाठी 1 एप्रिल 2024पासून जे 1 एप्रिल 2024 नंतर जे शेतकरी कर्ज घेतील त्यांच्यासाठी ही योजना लागू असणार आहे. म्हणजे 1 एप्रिल 2024च्या नंतर जर आपण कर्ज घेत असाल तर आपल्याला कर्ज घेण्यासाठी फक्त 1 रुपयाच्या तिकीटवरती आपण कर्ज घेऊ शकतो. त्यासाठी जे आहे आपल्याला 1 रुपयाच्या तिकीटवरती आपल्याला 1,60,000 रुपयापर्यंत जे कर्ज आहे ते 1,60,000 रुपयापर्यंतचे कर्ज 1 रुपयाच्या तिकीटवरती आपल्याला मिळणार आहे. आणि याची जी बैठक झालेली होती ती आपल्या महाराष्ट्र राज्याचे जे तत्कालीन मुख्यमंत्री आहेत माननीय एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडलेली होती, ज्यामध्ये यांच्यामध्ये सामंजस्य करार करण्यात आला की यानंतर जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना कर्जासाठी वनवन भटकावा लागू नये आणि त्यांचे जे शेतीच्या मशागतीसाठी जे लागणारे पैसे आहेत ते त्यांना लवकरात लवकर व वेळेत मिळो यासाठी महाराष्ट्र शासन आणि जे नोंदी व मुद्रांक निरीक्षक आहेत आपल्या महाराष्ट्र राज्याचे नंदकुमार काटकर यांच्या दोघांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक बातमी आहे. शेतकऱ्यांसाठी खरं म्हणता येईल तर ही एक मोठी खुशखबरच आहे, कारण यासाठी जे शेतकऱ्यांना अगोदर बॉन्ड घेऊन जे वन वन भटकावं लागत होतं आणि त्यांच्या खर्चाचे जो जास्त पैसे आकारले जात होते असं म्हणता येईल, त्यासाठी आता जे आहे आपल्याला फक्त 1 रुपयामध्ये कर्ज उपलब्ध होणार आहे. म्हणजे आपण फक्त 1 रुपयाचे तिकीट आपल्या फॉर्मला जोडून 1,60,000 रुपयापर्यंतचे जे कर्ज आहे ते सहजरित्या मिळू शकतो. आणि यासाठी जे आपल्याला आपले जे कर्ज घेण्यासाठी जे शेतकऱ्यांना जे एजंट लुटत होते तो लुटमारीची जी पद्धत आहे तीसुद्धा या योजनेद्वारे थांबवली जाईल. कारण 1 रुपयामध्ये जर आपण पीक विमा 1 रुपयामध्ये जर आपण कर्ज उपलब्ध करून देत असेल तर 1 रुपयासाठी फक्त आपल्याला तिकीट आणि जे बँकेमधून जो अर्ज मिळतो त्या अर्जावरती आपल्याला सिग्नेचर करून आपण बँकेमध्ये तो अर्ज सादर करून 1,60,000 रुपयापर्यंतचे कर्ज आपण सहजरित्या मिळवू शकतो. यासाठी आपल्याला कुठलीही शिफारसीची गरज भासणार नाही आणि 1,60,000 रुपयापर्यंत जे आपण कुठल्याही गहाणखत देण्याची आता आवश्यकता नाही आहे. त्यानंतर आपण याच योजनेअंतर्गत आपल्याला जे पिकासाठी आपल्या ज्या शेतीसाठी बिनव्याजीचे कर्ज आहे 3 लाख रुपयापर्यंतचे कर्ज यामधून आपण मिळवू शकतो. यासाठीचा जो शासन निर्णय आहे तो सुद्धा पारित करण्यात आलेला आहे. आणि 3 लाख रुपयापर्यंत जे जर आपण कर्ज घेत असू त्यासाठी आपल्याला मॉर्गेज करून 3 लाख रुपयापर्यंतचे कर्ज आपण सहजरित्या मिळवू शकतो. यासाठी आपल्याला जवळील बँक शाखेशी संपर्क साधून आपल्याला जे आहे पीक कर्ज मिळवायचे आहे, ज्यासाठी आपल्याला महाराष्ट्र शासनाने नवीन GR सुद्धा पारित केलेला आहे, ज्या अंतर्गत आपल्याला 3 लाख रुपयापर्यंत जे कर्ज आहे ते कमीत कमी व्याजदरात दिले जाते, ज्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त 3 ते 4 रुपये व्याज, 3 ते 4 रुपये टक्का एवढे व्याजदर पडते. हे निग्लेक्ट आहे, कारण जे शासकीय बँका आहेत ते शासकीय बँकांचे कर्ज खूप कमी प्रमाणावर शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिले जाते. यासाठी शेती मशागत व्यवस्थित व्हावी आणि आपल्या देशाचा शेतकरी जो आहे तो सुखी समृद्धी व्हावा, हाच या योजनेचा मुख्य उद्देश आहे. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. जर काही नवीन अपडेट आली तर मी सर्वात अगोदर आपल्यासाठी घेऊन येत असतो. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब.